shivsena thakre गटाचे प्रमुख uddhav thackeray मला भेटण्यासाठी आले होते. त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढण्याची इच्छा व्यक्त केली. त्यांचा तसा आग्रह आहे. त्यांचे मत मला टोकाचे वाटत नाही, असे मूळ rashtrawadi चे अध्यक्ष ज्येष्ठ नेते sharad pawar म्हणाले. महाविकास आघाडीच्या फुटीच्या मुद्द्यावर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना आघाडी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था एकत्रित लढण्यावर वा स्वबळावर लढण्याबाबत अंतिम निर्णय झाला नसल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. sharad pawar हे कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. अगदी सकाळीच त्यांनी कोल्हापुरात पत्रकार परिषद घेतली. अमित शहा यांचा महाराष्ट्र दौरा, मुख्यमंत्री उद्योगमंत्री यांचा दावोस दौरा, uddhav thackeray यांचा मुंबईत संपन्न झालेला मेळावा, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये अजित पवार यांच्याशी झालेली बैठक अशा अनेक मुद्द्यांवर पत्रकारांच्या प्रश्नांना पवारांनी उत्तर दिलं. sharad pawar म्हणाले, गेल्या आठवड्यात uddhav thackeray माझ्याकडे चर्चेसाठी आले होते. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढवाव्यात असा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांचा आग्रह असल्याचे त्यांनी मला सांगितलं. मला त्यांचे मत टोकाचे वाटत नाही. आम्हाला आणि आमच्या पदाधिकाऱ्यांना हा प्रश्न सामंजस्याने सुटावा असे वाटत असल्याचं पवार यांनी सांगितलं. कालही uddhav thackeray यांच्या मुंबईतील मेळाव्यात चांगली गर्दी होती असे आवर्जून पवार यांनी अधोरेखित केले. uddhav thackeray यांनी केवळ कालच्या भाषणातच नाही तर याआधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत स्वबळावर लढण्याचे संकेत दिलेले होते. त्यांनी कोणतीही टोकाची भूमिका घेतली नाही असे पवार यांनी नमूद केले. तसेच अमित शहा यांच्यावर uddhav thackeray यांनी आक्रमक शब्दात टीका केली, पण फडणवीस यांच्यावर मौन बाळगले असे विचारले असता मला कोणत्याही नव्या समीकरणांची नांदी वाटत नाही असे पवार म्हणाले. महाविकास आघाडीतील काही आमदार आणि काही खासदार आमच्याकडे प्रवेश करणार आहेत असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. त्यांच्या दाव्यावरील प्रश्नाला उत्तर देताना पवार यांनी मिश्किल अंदाजात प्रत्युत्तर दिलं. उद्योगमंत्री सामंत हे दावोसाला उद्योग आणण्यासाठी गेलेत की पक्ष फोडायला असे ते म्हणाले. तसेच ते आमदार खासदार कधी फुटतात मी याचीच वाट पाहतोय असे पवार म्हणाले. त्यानंतर पत्रकार परिषदेत हास्यकल्लोळ झाला.